घरोघरी सहज उपलब्ध असणारे मसाल्यांचे पदार्थ एकत्र करून त्यांचे मसाले तयार केले जातात, तेव्हा ते जेवणाची लज्जत तर वाढवतातच, पण त्यांचे सुटे सुटे घटक आपल्या आरोग्यासाठी देखील गुणकारी आहेत. आज आपण लवंग खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. लवंगमध्ये युजेनॉल असतं, जे सायनस आणि दातांच्या दुखीसारख्या हेल्थ प्रॉब्लेम्सवर रामबाण उपाय ठरतं. लवंग ही गरम असते, यामुळे सर्दी खोकला झाल्यावर लवंग खावी किंवा याचा चहा बनवून पिणं देखील फायदेशीर असतं. लवंगेचा एक काळ सर्दी, पडसे किंवा खोकल्याकरता घरगुती औषध म्हणून मोठा वापर होता. विड्याच्या पानाबरोबर मसाल्यात वापर म्हणून लवंग असायची. लवंगीचे संस्कृत नाव देवकुसुम आहे. दाबल्यानंतर ज्यातून तेल निघतं ती लवंग चांगली. लवंगेचे तेल पाण्यापेक्षा जड असतं. लवंग तिखट, कडू रसाची असून लघु गुणांची म्हणून डोळ्यांना हितकारक असते. ग्रंथाप्रमाणे लवंग अग्निप्रदीपक, पोटदुखी, तहान, खोकला, कफ, दमा, उचकी, क्षय, मुखदुर्गंधी, उलटी, पोटदुखी, रक्तविकार इत्यादींवर काम करते. लवंगीचा फाजील वापर केल्यास डोळे, मूत्राशय, हृदयावर वाईट परिणाम होतो. तोंड येतं, जिभेला जखमही होते. लवंगमध्ये तेल असतं आणि त्याचा विशद गुणही आहे. त्यामुळे घसा, गळा, गाल, जीभ सर्व स्वच्छ राहतं. लवंगेचे तेल सर्दीकरता अत्यंत उपयुक्त मानलं जातं. रुमालावर 2 थेंब तेल टाकलं की त्याच्या हुंगण्याने नाक मोकळं होतं. कपाळावर लवंग किंवा सुंठ आणि वेखंड असं उगळून गरम गरम लेप लावावा. जुनाट सर्दी देखील याने बरी होते. तोंडात घाण वास येत असल्यास लवंग तेल आणि पाणी अशा गुळण्या कराव्या. दुखऱ्या दातांकरता लवंग तेल आणि कापूस व किंचित तूप असा बोळा ठेवावा. तेल फार वापरू नये. वृद्धांच्या ठसका, खोकला, आवाज बसणं किंवा गाणारे गायक किंवा वक्ते, अध्यापक यांच्याकरता लवंग नेहमी जवळ असावी अशी उपयुक्त आहे. गाणे, भजन म्हणायचे असेल, व्याख्यान द्यायचे असेल तर लवंग तोंडात धरावी. 1 मिनिटाने कार्यक्रम सुरू करावा. स्पष्ट आणि मोकळा आवाज त्याने येतो. लवंग उष्ण आहे पण शरीर क्षीण करत नाही. उलट लवंग ओज, शुक्र, वीर्यवर्धक आहे. ज्या माणसाला भरपूर काम करायचंय, दिवसाचे 24 तास काम आहे, त्याने जरूर लवंग खावी. लवंग बुद्धी तल्लख ठेवते, विचारशक्ती दगा देत नाही. समोरचा माणूस बोलायला लागला की त्याला उत्तर देण्याकरता बुद्धी सदैव जागरूक ठेवणारी लवंग अशी आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.